हर्षद प्रकाश कारकर आणि दीक्षा हर्षद कारकर यांनी सगळ्या लाडक्या बहिणी शांत बसा लाडक्या बहिणी योजना चालूच राहणार आहे बंद होणार इकडे सगळं शाखा क्रमांक सहाच उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे असं मी जाहीर करतो उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि या उद्घाटन प्रसंगी उपस्थित लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वे सर्व आपले विभाग प्रमुख नगरसेवक मीनाताई पानमल आणि सगळेच सगळ्यांचे नाव घेत नाही सर्व नगरसेवक सर्व पदाधिकारी लाडक्या बहिणी मगाशीच म्हटलोय मी लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडकी ज्येष्ठ सगळेच सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आपण एवढा वेळ या ठिकाणी वाढ बघत बसला आणि मला पण बाहेर जायचं होतं आणि खरं म्हणजे आजचा कार्यक्रम ठरला नव्हता पण हर्षद आणि दीक्षाताईने कार्यक्रम आयोजित केला आणि मग सगळीकडून मला मेसेज यायला लागले कार्यक्रमाला यायला पाहिजे कार्यक्रमाला यायला पाहिजे आणि खरं म्हणजे मी जेव्हा इकडे बोरिवली कार्यक्रमाला येणार होतो तेव्हा नक्की आपण उद्घाटन करणार होतो परंतु ठीक आहे ते लवकर उद्घाटन झालं आणि म्हणून लवकर आपली शाखा सुरू होईल आणि लवकर इथून सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवायला मदत होईल आणि त्यामुळे मी हर्षद आणि दीक्षाताईचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो मला या ठिकाणी सांगितलं ते यांच्या वडील पंधरा वर्ष नगरसेवक होते आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी पंधरा वर्ष या विभागाची सेवा केली एक सर्वसामान्य कुटुंबातून चाळीमध्ये राहून या ठिकाणी या भागातल्या लोकांना सोयीसुविधा देण्याचं काम केलं आणि त्यांची परंपरा या ठिकाणी हर्षद आणि दीक्षाताई करतायत त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो गेले अनेक वर्ष आपण या भागामध्ये सेवा केलेली आहे कारकर परिवाराने आणि म्हणूनच एवढी मोठी गर्दी या तुमच्या शाखेच्या उद्घाटनाला जमा झालेली आहे ही तुमच्या कामाची पोचपावती आहे खरं म्हणजे शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करत असते बाळासाहेबांनी आपल्याला हा मूलमंत्र दिला आहे आणि म्हणून तो आपण पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की अडीच वर्ष जे आपण महायुती सरकार म्हणून काम केलं तुम्हाला माहित होतं की सरकार धावत होतं सरकार पळत होतं सरकार गोरगरिबांच्या मदतीतला धावून जात होतं बाळासाहेब संघाचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोधून सात ते वीस वर्ष पासून ते नगरसेवक कार्यरत आहेत त्यांनी आमच्या पक्षामध्ये घेतला त्याला अर्ज जेमा झाला आणि त्यांच्या शाखेत उद्घाटन करायचं होतं आणि आज एकनाथ साहेबांच्या हस्ते त्यांच्या शाखेत उद्घाटन झालेलं आहे अर्षद कारकर हे फार चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व आहे तुम्ही बघितलं असाल दोन तासामध्ये प्रचंड जनसमुदाय त्यांच्या पाठी खंबीरपणे उभा राहिला आणि कमीत कमी अडीच तास बसून होता याच्यावर त्या लक्ष करायचं हर्षद कारखान्यांचं प्रतिमा या कशी आहे आणि चांगली आहे काही लोक बरेच काय बोलत होते पण त्यांना हर्षद कारखान्याने जबाबदार कानाखाली आज मारलेले वाटतं आणि मी पुन्हा एकदा हर्षद कारखान्याला सांगू इच्छितो की वॉटर मोटर जे काय कार्यक्रम प्रॉब्लेम असतील त्यांच्यासाठी लोकांसाठी त्यांच्यासाठी हे आपलं मंदिर आहे हे आपलं मंदिर आहे याच्यामध्ये आलेला प्रत्येकाला न्याय न्याय मंदिर आहे प्रत्येकाला न्याय मिळेल तिथे पूर्ण दखल घेणार आहेत आणि आज लोकांनी दाखवून दिले का पुन्हा एकदा फिर एक बारसकार करून दाखवून दिले प्रथम मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून शाखेच्या उद्घाटनाला ते स्वतः आले आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं खरंच मी माझं स्वतःचं भाग्य समजतो की साहेबांच्या हस्ते शाखेचं उद्घाटन झालं आणि कार्यकर्त्यांमध्ये पण शिंदे साहेबांच्या येण्याने एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि जी लोकांची कामं आहेत जे लोकांची मी सेवा करतो त्यात जास्त पटीने जास्त जोरात आता आम्ही कामं करू शाखा सुरू झालेली आहे आजपासूनच शाखेत बसायला मी सुरुवात करतो आहे जनतेची कामं येतात गटर मीटर वॉटर कुणाचा चेंबर तुटलं आहे कुणाच्या शौचालयाचं काम आहे कुठे मलनिसरण वाहिनी भरलेली आहे ही सगळी कामं लोकं घेऊन शाखेत येतात लोकांची काही वैयक्तिकसुद्धा कामं असतात ती कामं सुद्धा लोक शाखेमध्ये येऊन घेतात प पहिला पोलीस स्टेशनला जात नाही पण पहिला शाखेमध्ये येतात आणि शाखेमध्ये न्याय मागताना शाखेमध्ये त्यांना एकशे टक्के न्याय मिळतो म्हणून ते लोक शाखेवरती विश्वास ठेवून इथे येतात आणि आपल्याकडून आपली जी परंपरा आहे ते आपण पुढे चालू ठेवलेले आहे आपले विभाग प्रमुख आहेत मागाठाण्याचे आमदार आपले प्रकाशदा सुर्वे यांचं वेळोवेळी वे, मार्गदर्शन सहकार्य पूर्वीसुद्धा होतं आणि आता सुद्धा त्यांचं आहे म्हणून मला कुठल्याही प्रकारची भीती मध्ये का प्रभागामध्ये का, का, काम करता राहणार नाही माझी वाईफ दीक्षा कारगर ही सुद्धा माझ्या जोडीला जोड लावून काम करते आहे महिलांचं त्यांनी एक चांगलं संघटन बनवलेलं आहे म्हणून येत्या काळामध्ये निवडणुका कधी लागू दे आम्ही तयार आहोत दादा तेच बोल दादांचा आशीर्वाद पूर्वी सुद्धा होता आणि आजही सुद्धा आहे कारण की स्वर्गीय प्रकाश कारकर साहेब आणि दादा यांचं जे रिलेशन होतं हे मी माझ्या समोरून डोळ्यांनी पाहिलेलं आहे दादांनी माझ्या वडिलांसाठी जे काय केलेलं आहे हे मी बोलून दाखवणार नाही पण मला माहिती आहे दादांनी माझ्या वडिलांसाठी काय काय केलं आहे म्हणून हे ऋण मी मरेपर्यंत विसरणार नाही आणि दादा माझे नेहमी सोबतच राहतील आणि असंच मला मार्गदर्शन करतील आता दाद्यांनी स्वतः तुम्हाला सांगितलेलं दिवस असो किंवा रात्री असो रात्रीचे तीन वाजो किंवा सकाळचे सहा वाजो लोकांसाठी नेहमी ते काम करणारे होते लोकांच्या जा सुख जात होते म्हणून आज त्यांच्या नावावरती मला दोन हजार सतराला ला मला लोकांनी निवडून दिलं की प्रकाश कारकरांचा मुलगा म्हणून मला निवडून दिला आणि आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जेव्हा पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील तेव्हा दादांचा सहकार आहेच पण स्वर्गीय प्रकाश कारकर साहेबांची जी पुण्याई आहे त्यांनी जी कामं केलेली आहेत लोकांची या जोरावरती आम्ही निवडणुका लढवणार आहोत मी जी कामं केलेली आहेत आठ वर्षामध्ये कोविड काळामध्ये मी जी कामं केलेली आहेत मी लोकांसाठी जेवढी सेवा केलेली आहे त्याच जोरावरती आम्ही या निवडणुका लढवणार आहोत आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री असताना जी कामं केलेली आहेत आणि आज उपमुख्यमंत्री म्हणून जे कामं करत आहेत बऱ्याच योजना आहे लाडकी लाडकी बहीण योजना आहे अशा बऱ्याच योजना आहे त्या योजनांच्या जोरावरती आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि निश्चितच यश आम्हाला एकशे एक टक्के येणार आणि मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचाच भगवा झेंडा फडकणार